नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष आता बदलणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर वर्तमानपत्रातील अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार, पहा अपडेट काय सांगतोय. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश संपादन करून देण्यात आली. लाडकी बहीण योजना हा फॅक्टर गेम चेंजर ठरल्याचं दिसून आलं आहे. या महायुतीला प्रचंड असे यश मिळाले आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. त्यानुसार पात्र महिलांना महिना 1500 रुपये मिळाले होते. निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना 5 हप्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी या योजनेमध्ये आता 1500 ऐवजी 2100 म्हणजे 2100 रुपये मिळणार असे आश्वासन दिले होते. मात्र आता शासनाने या योजनेचे पूर्ण निकष लागू केले आहेत. त्यामुळे अपात्र महिलांना 6वा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर 1 कोटी 12 लाख महिलांनी नोंदणी केली होती. त्यातील 1 कोटी 6 लाख महिला हे पात्र ठरल्या आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवत आहेत त्यांनीही या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. मात्र आता सदर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे देखील बोलले जाते. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून सदर रक्कम देखील वसूल करण्यात येणार आहे. बघा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल तर सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र काही एकत्रित कुटुंबांमध्ये 21 वर्ष पूर्ण झालेल्या 2-3 अविवाहित मुलींनी अर्ज केला आहे. यापुढे सदर युवतींना त्याचा लाभ देखील या ठिकाणी मिळणार नाही. आता काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जादा आहे त्या महिलांनी देखील अर्ज करू नये असे देखील या ठिकाणी सांगितले होते. मात्र तरीही काही महिलांनी अर्ज दाखल केले होते. आता त्यांना यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नोंद आहे अशा महिलांनी आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिलांनाही यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही.
शासनाच्या कोणत्याही विभागांमार्फत 1500 रुपये लाभ मिळत असल्यास त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सर्व अर्जाची आता फेरपडताळणी केली जाणार आहे. Double door fridge, washing machine, sports bike, चार चाकी वाहन दिसून आल्यास सदर योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. बघा, एकूणच या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे निकष आता पूर्णपणे बदलणार आहेत. पुन्हा राहिला प्रश्न, पुढचा हप्ता या महिलांना अर्थातच 1500 ऐवजी 2100 रुपये या ठिकाणी घोषणा केलेली आहे. हे 2100 रुपये आता पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार की नाही, पुन्हा हा प्रश्नचिन्हच आहे. कारण मुख्यमंत्री देखील बदललेले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता लवकरच याबद्दल म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठे अपडेट या ठिकाणी समोर आणणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लाडकी बहीण योजनेचे निकष हे पूर्णपणे बदलणार आहेत. पुन्हा एकदा फेरतपासणी होणार आहे आणि 2100 रुपये मिळणार की नाही हा देखील शंकाच आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातील जनतेचा अर्थातच लाडक्या बहिणींचा यावरती लक्ष आहे. त्यामुळे 2100 रुपये मिळणार की नाही हा प्रश्न सर्व जनतेसमोर आवासून उभे आहे. लवकरच या प्रश्नाचे देखील उत्तर आम्ही घेऊन येणार आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.